मंडळ शिक्षा सूचना वाचन म्हणजे तुम्हाला परीक्षेच्या काळामध्ये काय काय करायचं पहा. परीक्षा सुरू होण्यापूर्वी एक दिवस अगोदर परीक्षार्थ्याने परीक्षा केंद्रात ज्या ठिकाणी आपल्या परीक्षेची बैठक व्यवस्था केलेली असेल तेथे जाऊन त्याची खात्री करावी. परीक्षा सुरू होण्यापूर्वी दहा मिनिटे इशाऱ्याची घंटा होईल. तसेच प्रत्येक सत्र संपण्यापूर्वी दहा मिनिटे अगोदर इशाऱ्याची घंटा होईल. परीक्षार्थ्यांनी अंतिम घटनेनंतर घंटेनंतर लिहिणे थांबवावे. पर्यवेक्षकांनी सर्व उत्तरपत्रिका गोळा करेपर्यंत परीक्षार्थ्यांनी आपले आसन सोडू नये. परीक्षार्थी खालीलपैकी कोणत्याही कारणाने कारवाईस पात्र राहील. अ पुस्तक, वही, कच्चे काम केलेला कागद किंवा त्यासाठीचा कागद, मोबाईल, डिजिटल घड्याळ, कॅल्क्युलेटर किंवा बोलल्यास अथवा संपर्क केल्यास. क उत्तरपत्रिका व पुरवणी स्वतःबरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केल्यास. ड केंद्र संचालक, उपकेंद्र संचालक, पर्यवेक्षक यांनी केलेल्या सूचनांचे पालन न केल्यास. चौथी, परीक्षार्थ्यास परीक्षा काळात परीक्षा परीक्षा कक्ष सोडून बाहेर जाता येणार नाही. अपवादात्मक परिस्थितीत परीक्षा.